जळगाव शहरातील तरुण तुषार परदेशी याची निवड नुकतेच भारत सरकारने सायबर सिक्युरिटीच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून केलेली आहे. जळगावाचे नाव आज देशाच्या पातळीवर गाजणार आहे. आज तुषार आपल्या सोबत आहे आणि आपण तुषारशी या संदर्भात चर्चा करणार आहोत. तुषार, नेमकं कुठल्या विभागाने तुझी ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि तू काय करणार आहे त्यामध्ये?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. अ, सांगताना मला आनंद होतोय की अ, मी जळगावचा आहे आणि भारत सरकारच्या Ministry of Electronics and Information Technology, Government of India चा Information Security and Education Awareness हा सायबर सुरक्षा आणि जागरूकता म्हणून एक प्रोजेक्ट होता, ज्याच्या अ, ज्याचे काही आमचे अ, मार्गदर्शक आहेत ते आदरणीय आपल्या भारत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच गृहमंत्री आदरणीय श्री अमितजी शहा अमितजी शहा सर, तसेच Ministry of Electronics and Information Technology, Government of India चे मंत्री महोदय आदरणीय श्री अश्विनी वैष्णव सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रोजेक्ट दोन हजार चौदा आणि त्याच्या अगोदरही हा सुरू होता, पण दोन हजार चौदापासून या प्रोजेक्टने एक गती घेतली. या प्रोजेक्टचा मेन उद्देश हा आहे की भारतामध्ये जितके पण लोक आहेत, विशेष करून विद्यार्थी, अ, त्याचप्रमाणे अ, जे काही गव्हर्नमेंट ऑफिसर्स आहेत किंवा मग स्कूल कॉलेजमध्ये शिकणारे, तसेच जे सर्वसामान्य व्यक्ती आहेत की ज्यांना अ, सा सायबर फ्रॉड काय आहेत हे समजत नाही आणि जर समजून घ्या अ, त्यांच्यासोबत फ्रॉड झालाही तर त्या त्यामध्ये काय करावं, गव्हर्नमेंटला इन्व्हॉल्व किंवा गव्हर्नमेंटला कंप्लेंट्स कशा करायच्या, जवळच्या सायबर पोलीस ठाण्याला तक्रार कशी नोंदवायची, तक्रार नोंदवल्यानंतर त्याचा फीडबॅक तो कसा घ्यावा, याच्यासाठी हा प- प्रकल्प सुरुवात केला गेलेला आहे.
अं, मला आणखी एक असं कळलं की आपला काहीतरी एक प्रोजेक्ट आहे, तोही शासनाकडे मान्यतेसाठी पाठवला आणि त्याला लवकरच मान्यता मिळणार आहे. मग काय आहे तो प्रोजेक्ट?
हां, दुसरं अ, अजून एक सांगताना मला आनंद होतो की मिशन भारत सायबर सुरक्षा मागील दहा वर्षापासून हा प्रोजेक्ट आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये हा उपक्रम राबवत होते. आता याची दखल भारत सरकारच्या आपल्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन या विभागाने घेऊन त्या प्रकल्पाची एक अ, मूळ प्रत जे आपले सी बी एस सीचे अध्यक्ष आहेत, चेअरमॅन आणि अध्यक्ष राहुल सिंग सर यांच्याकडे पाठवलेली आहेत आणि त्यांनी त्या डिपार्टमेंटला, त्या सरांना प्रपोज केलेले आहेत की हा प्रोजेक्ट चांगला असून तुम्ही भारतातल्या जितक्या पण सी बी एस ई school आहे तिथं तुम्ही हा प्रकल्प अ, राबवू शकतात किंवा तुम्ही राबवायला पाहिजे.
अरे वा, खूप छान. आणि आता एक महत्वाचा प्रश्न असा आहे की आजकालच्या विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतर करिअर काय करावं हे कळत नाही. सायबर सिक्युरिटी, आता ज्या फसवणुकीच्या घटना आपण जर बघितलं, सायबर सिक्युरिटी हे करिअर होऊ शकतं का? त्यात काय ऑप्शन्स आहेत?
अ, बघा सर, सायबर सिक्युरिटी हे करिअर नसून एक प्रोफेशनल आहेत. आता बऱ्याच बऱ्याच लोकांना हे समजत नाही की ग्रॅज्युएशन करावं की नाही करावं आणि करावं तर कशात करावं. आता बऱ्याच ठिकाणी ग्रॅज्युएशन केल्यानंतर सुद्धा जॉब्स मिळत नाही. तर सायबर सिक्युरिटी हे जे आपलं ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये not only cyber security पण इथिकल हॅकिंग आहेत, क्रिप्टोग्राफी आहेत, त्याच्यानंतर डेटा सायन्स वगैरे आहेत, ए आय आहेत. तर हे बरेचसे असे काही मार्ग आहेत किंवा मग प्रोफेशनल करिअर आहेत की जे आपल्या सर्वसामान्य लोकांना माहितीच नाही आहे. आणि याच्यामध्ये जे बुमिंग होत आहेत किंवा ग्रूम जे आम्ही म्हणतो ते फार मोठ्या प्रमाणावर आहेत. तर तुम्ही याला एक करिअर नाही तर फक्त आणि फक्त एक प्रोफेशनल आणि एक हाय, आजकालचे बरेच बरेच जे तरुणाई आहे ती हाय स्कॅ हाय स्किल किंवा मग सॅलरीच्या मागे जात असते. तर मी असं सांगू शकतो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सायबर सिक्युरिटी आणि इथिकल हॅकिंगला सर्वात जास्त स्कोप राहणारच आहे. कारण आपल्या देशामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये सायबर क्राईम हा फार मोठ्या प्रमाणावर होत आहेत आणि आपली गव्हर्नमेंट प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत की तो क्राईम कमी करावा. परंतु काही टेक्निकल गोष्टी असतात की फॉर एक्झाम्पल काही स्कूल कॉलेज वगैरे आहेत किंवा मोठ्या मोठ्या कंपनीज आहेत तर त्यांना बँक्स वगैरे आहेत तर त्यांना सुद्धा सायबर सिक्युरिटी एक्सपर्टची गरज असते. तर आपल्या मुलांनी विशेष करून जे काही स्कूल कॉलेजमध्ये आहेत त्यांनी या प्रोफेशनकडे बघावं. जर त्यांना काही मदत लागली असल्यास तर आम्ही सर्व हमेशा त्यांच्यासाठी रेडी आहोत, तयार आहोत.
अं, तुम्ही सांगितलं ठीक आहे, पण अं, एक सरकारी नोकरी ही कन्सेप्ट अजूनही आपल्याकडे बऱ्याच लोकांच्या डोक्यामध्ये असते. आणि आपण जर काही वेब सिरीज बघितल्या जसं स्पेशल ऑप्स, त्यामध्ये गव्हर्नमेंटची शासनाची एक टीम असते जी स्पेशल सायबर सिक्युरिटीवर काम करते. तर एक सरकारी नोकरीची संधी या माध्यमातून काही उपलब्ध होऊ शकते का?
हो सर, याच्यामध्ये बऱ्याचशा संधी आहेत. जसं मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन आहे, मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स आहेत, त्याच्यानंतर पी एम ओ ऑफिस आहे, सी एम ओ ऑफिस आहेत, त्याच्यानंतर ब बऱ्याचशा सरकारी बँक्स आहे की त्यांना सीईओ किंवा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स म्हणूनची लोकांची गरज असते. तर त्याचप्रमाणे डेटा मॅनेजमेंट किंवा डेटा हँडलिंगसाठी पण त्यांना हाय स्किल्सचे मुलं लागत असतात. आता बऱ्याच ठिकाणी जे काही गव्हर्नमेंटच्या जे काही वॅकन्सीज असतात तर आपले पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदींचा आम्ही आदर याच्यासाठी करतो की त्यांनी बऱ्याच ठिकाणी जे काही आपण म्हणतो की बॉ स्किल म्हणा, ते स्किल नाही, ज्याला आपण म्हणता येईल की एक्सपिरियन्स, प्रत्येक ठिकाणी पहिले एक्सपिरियन्स लागत होतात, पण आज सरांनी एक्सपिरियन्स न बघतात स्किलवर फोकस केलेले. म्हणजे अपकमिंग जे मग जे काही मुलं आहेत की ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स नाही पण स्किल भरपूर आहे, तर त्यांना सुद्धा आपली सरकार आता बरीचशी त्यांना संधी उपलब्ध करून देत आहे.
अच्छा, ओके, अं, नक्कीच तुषार, तुझं मी अभिनंदन करतो. आणि जळगावसाठी ही गोष्ट खरंच अभिमान बाळगण्यासारखी आहे की आपल्या इथल्या मुलाची एक अँबॅसेडर म्हणून निवड झालेली सायबर सिक्युरिटी.
धन्यवाद.
आणि सायबर सिक्युरिटी यामध्ये तरुणांना खूप मोठा स्कोप आहे की भविष्यात ते खूप काही करू शकतात. सरकारी नोकरीच्या संधी देखील आहेत. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शाह हे यासाठी प्रयत्नशील आहेत आणि आपण तुषारला यापुढे शुभेच्छा देऊ की त्याने जळगावचं नाव असंच उंचावत राहावं. धन्यवाद.